नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत पंढरपूर स्पेशल बाजारी आमटी. चिकन मटन देखील या आमटी पुढे फिक्कं पडेल अशा प्रकारची टेस्टी आमटी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. बाजारी आमटी बनवण्यासाठी आपल्याला 5 प्रकारच्या डाळींचा वापर करायचा आहे. त्यासाठी एका ताटामध्ये या इथं 2 चमचे इतकी मसूर डाळ घेतलेली आहे, 2 चमचे मूग डाळ, 2 चमचे हरभरा डाळ घेतलेली आहे, 2 चमचे तूर डाळ घ्यायची आहे आणि सोबतच आपल्याला या इथं 2 चमचे इतकी उडदाची डाळ घ्यायची आहे. 2-2 चमचे या प्रमाणामध्ये या डाळी मी इथं घेतलेल्या आहेत. जास्तीची आमटी बनवायची असेल तरी हेच प्रमाण दुप्पट तिप्पट करू शकता. घेतलेल्या पाचही डाळी आपल्याला व्यवस्थित अशी एकदा मिक्स करून घ्यायची आहे, स्वच्छ नीट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हाताने चोळून या डाळी आपल्याला स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून यामध्ये काही धूळ कचरा असेल, त्याचबरोबर डाळींवरती काही पावडर असेल ती देखील निघून जाते. या इथं ह्या डाळी आहेत त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. धुवून घेतलेल्या सर्व डाळी आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायच्या आहेत. डाळी पटकन शिजाव्यात यासाठी आपण या कुकरला शिजवणार आहोत. यामध्ये डाळी शिजण्यासाठी आपल्याला 1.25 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. फक्त डाळ शिजेल इतकंच पाणी घालायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. अगदी 1 चमचाभर इतकं आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे, त्यामुळे डाळी अगदी छान आणि पटकन शिजल्या जातात. कुकरच्या 4 शिट्ट्यांवरती या डाळी मी शिजवून घेणार आहेत. डाळी शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा भरून इतकी खसखस भाजण्यासाठी घातलेली आहे. खसखस हलकीशी भाजून घ्यायची आहे, कढईमधून बाजूला काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पाव वाटी भरून इतकं सुक्कं खोबरं भाजण्यासाठी घालायचं आहे. तेलाचा वापर न करता हे खोबरं आहे ते आपल्याला अगदी छान असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. खोबरं देखील भाजून झालेलं आहे, कढईमधून बाजूला काढून घेते. त्याच कढईमध्ये या इथे एक मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा भाजण्यासाठी घातलेला आहे. कांदा लवकर आणि छान भाजावा यासाठी यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. कांदा देखील अगदी छान असा डार्क रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की या इथं एक लाल रंगाचं टोमॅटो चिरून यामध्ये घालायचं आहे. जास्तीचा लसूण घालायचा आहे, थोडंसं आलं घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. टोमॅटो मऊसर होईपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. या इथं कांदा टोमॅटो अगदी छान असं मऊसर झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. या इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी आपल्याला खसखस आहे ती बारीक करून घ्यायची आहे. खसखस बारीक करून झाल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेलं सुक्कं खोबरं घालायचं आहे. सोबतच यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण आणि आलं भाजून घेतलेलं होतं ते देखील घालायचं आहे. फ्रेश कोथिंबीर देठासकट घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालत हे वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हे वाटण अगदी बारीक असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने वाटण बनवून तयार आहे तोपर्यंत आपल्या डाळी देखील छान अशा शिजलेल्या आहेत. शिजवून घेतलेल्या डाळी पूर्णपणे थंड करायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्या थोड्या करून या डाळी बारीक करून घ्यायच्या आहेत.
याच डाळी तुम्ही एखाद्या रवीने किंवा मॅशरने मॅश करून घेऊ शकता, पण तसं मॅश केल्याने यामध्ये एखादी दुसरी डाळ जाऊ शकते, त्यामुळे या डाळी मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. अशा पद्धतीने अगदी छान अशा या मिक्सरला बारीक करून घेतल्या तर आपली आमटी आहे ती अगदी छान अशी मिळून येते. त्यामुळे या डाळी आपल्याला मिक्सरलाच बारीक करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आमटीची चव खूप छान लागते. याच पद्धतीने सर्व डाळी आहेत त्या मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे आणि या डाळी आहेत त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने या सर्व डाळी गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. फोडणी करता यामध्ये तेल घालायचं आहे. साधारणपणे 3 पळे इतकं तेल मी या आमटीसाठी घातलेलं आहे. पंढरपूर स्पेशल बाजारी आमटी आहे. या आमटीला तरी जास्त असते, त्यामुळे तेलाचा वापर थोडासा जास्त केलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातलं, काही कढीपत्त्याची पानं घातली. सोबतच यामध्ये बनवून घेतलेलं सर्व वाटण घातलेलं आहे. वाटण देखील आपल्याला हलकंसं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे हे परतण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालूयात. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा बॅडगी मिर्च पावडर, 1 चमचा काळा मसाला घालायचा आहे. या आमटीला आवर्जून काळ्या मसाल्याचा वापर केला जातो. सोबतच 1 चमचा मटण मसाला घालायचा आहे, त्यामुळे ही आमटी चवीला भन्नाट बनून तयार होते. या आमटीला आवर्जून काळ्या मसाल्याचा वापर केला जातो. ठेवणीतलं कुठलंही काळं तिखट तुम्ही इथं वापरू शकता किंवा कांदा लसूण मसाला घातला तरी देखील चालू शकतं. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी घातलं. गरम केलेलं पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. अगदी अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे या मसाल्यांमध्ये, त्यामुळे मसाल्यांची चव आणखीनच छान अशी वाढली जाते. या इथं हे मसाले अगदी छान असे तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे. त्यानंतर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेल्या डाळीचं मिश्रण ओतायचं आहे. माफ करा, फोडणीमध्ये माझी हळद पावडर घालायची राहिलेली होती, ती मी आता घालत आहे. हळद पावडर घातल्यानंतर व्यवस्थित असं एकदा मिक्स करते. आता ही आमटी घट्टसर वाटत आहे, त्यामुळे यामध्ये गरम केलेलं पाणी घालत आहे. आता ही बाजारी आमटी आहे, ती जास्त घट्ट नसते, अगदी पातळसर अशा प्रकारची ही आमटी असते. ही आमटी शिजायची अजून बाकी आहे, त्यामुळे मी आणखीन यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी घालत आहे. जसं जसं ही आमटी शिजेल किंवा कडत येईल तसं ही आमटी थोडीशी घट्टसर वाटू लागते, त्यामुळे यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी घातलेलं आहे. चवीकरता मीठ घालायचं आहे. मसाल्यांमध्ये देखील मिठाचा वापर केलता, त्यामुळे मीठ या ठिकाणी बेतानेच घालायचं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस थोडासा फुल करायचा आहे आणि या आमटीला एकदा छान अशी उकळी काढायची आहे. या ठिकाणी आमटीला उकळी यायला लागलेली आहे. उकळी यायला लागली की आपल्याला गॅस लगेचच कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला ही आमटी आहे ती थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायची आहे. आमटीमध्ये घातलेलं डाळीचं मिश्रण होतं, त्यामध्ये जर का एखादी दुसरी डाळ गेलेली असेल तर ते डाळीचं मिश्रण तुम्ही एखाद्या चाळणीने किंवा गाळणीने गाळून या आमटीमध्ये ओतू शकता.
थोड्या वेळानंतर या इथं आपली आमटी आहे ती छान अशी शिजलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आमटीला रंग काय सुंदर आलेला आहे, तरी पण खूप छान आलेली आहे आणि या आमटीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी आमटी इथं बनवून तयार झालेली आहे. ही पंढरपूर स्पेशल बाजारी आमटी तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत चुरून खाऊ शकता, चवीला भन्नाट लागते. ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा मक्याच्या भाकरीसोबत देखील ही आमटी चवीला भन्नाट लागते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.